नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले Krushi Katta YouTube चॅनलवरती. मित्रांनो, राज्यातील नवीन सरकारने कारभाराला सुरुवात केलेली आहे. हिवाळी अधिवेशनही आटोपले आहे. लाडक्या बहिणींना खात्यात डिसेंबरचा हप्ता येणे सुरू झाले. त्यामुळे सरकार त्यांच्या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार असा प्रश्न विचारला जात आहे. महायुती सरकार राज्यात आल्यात आल्यास दोन हजार एकोणीसपासून ज्या शेतकऱ्यांवर कर्ज आहे अशांची सरसकट कर्जमाफी करू अशी घोषणा करण्यात आली होती. तसे घोषणापत्रसुद्धा भाजपाच्या वतीने काढण्यात आले होते. हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री शेतकरी कर्जमाफी जाहीर करतील अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, मात्र तसे झाले नाही. सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी जाहीर करून एकदाचा सातबारा कोरा करावा अशी मागणी शेतकरी कृती समितीचे महादय नखाते, मनोज जवंजाळ, कृष्णा डफरे, प्रा. वीरेंद्र इंगळे, अंगाद भैसवार, स्वप्नील धोटे आदी शेतकऱ्यांनी केली आहे. राज्यात दोन हजार दोन पासून आतापर्यंत तीन वेळा कर्जमाफी जाहीर करण्यात आल्यात. यात कधी शेतीच्या आकारमानावर तर कधी किमान रक्कम ठरवून कर्जमाफी घोषणा करण्यात आली. मात्र आजही शेतकरी कर्जमुक्त होऊ शकलेला नाही. विशेष करून विदर्भातील शेतकऱ्यांना पाहिजे त्या प्रमाणात मागील तीनही कर्जमाफीचा फायदा होऊ शकलेला नाही. हाच प्रश्न कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांना विचारण्यात आला तर त्यांनी सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब व एकनाथ शिंदे साहेब यांच्यासमोर हा कर्जमाफीचा पूर्ण डाटा घेऊन बसावे लागेल व केंद्र सरकारबरोबर याच्याशी चर्चा करून राज्य सरकार व केंद्र सरकार यांच्या संयमाने कृषी क्षेत्राला पैसे किती जास्त मिळतील याचा विचार करून एक मार्ग काढून त्यातून शेतकऱ्यांना कर्जमाफी लवकरच देण्यात येणार आहे अशी त्यांनी माहिती दिली. अशात नव्याने स्थापन झालेल्या सरकार मतदार म्हणून बळीराजाने भरभरून मतदान करीत रेकॉर्ड तोडून सरकार दिले आहे. आता त्यांनीसुद्धा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावे. गेल्या अनेक वर्षांपासून शेतकरी हा कर्जमाफीपासून वंचित आहे. त्यात बँकेची हुशारी कारणीभूत आहे. काही शेतकऱ्यावर दोन हजार तीन पासून कर्ज आहे. बँकेने पहिली कर्जमाफी केली तेव्हा कर्ज रकमेची असलेली मुद्दल आणि यावर व्याज बेरीज करून या रकमेची आकडेवारी बँकेने शासनाला दिली. याला पुनर्गठन असे नाव दिले. या हुशारीमुळे शेतकरी गेल्या तीन कर्जमाफीत बसलेला नाही. त्यामुळे आता तरी पुनर्गठन शब्द वगळून सरसकट कर्जमाफी जाहीर करण्यात यावी याकडे शेतकऱ्यांचे लक्ष आहे. तर मित्रांनो, हीच होती आजची अपडेट. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. धन्यवाद.